सगळ्यांना नमस्कार. हा हा खूप सगळ्यांसाठी म्हणजे इथे असलेले सगळे हे सामान्य माणसांचा विषय आहे. एक व्यक्ती येते, नाईन्टी एट सालापासून हा विषय सुरुवात झाला. एक व्यक्ती येते, एका व्यक्तीने साडेचार हजार फॅमिलीच्या घरात अशी एक कीड टाकली, त्या किडीमुळे पूर्ण साडेचार हजार फॅमिली बर्बाद झाले. म्हणजे विषय आहे ट्रेडिंग, क्रिप्टो, बिटकॉइन ह्या नावाखाली लोकांकडनं पैसे घेणं, त्यांची जमिनी विकून टाकणं, त्यांचा गोल्ड विकणं, शेळी पालन, वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाखाली लोकांकडनं पैसे घेणं. आज इथे आजूबाजूला बसलेली जी व्यक्ती आहेत ह्या प्रत्येक व्यक्ती आत्महत्या करायला चालल्या होत्या. त्या माणसाचं नाव आहे राजेंद्र नेरलीकर. ही व्यक्ती हुपरीमधला आहे आणि ही एकच व्यक्ती इतके वर्ष सगळ्यांना फसवते ट्रेडिंगच्या नावाखाली. आणि मला असं वाटतं की ही जी एक व्यक्ती जी फिरते, मोकाट फिरते, तिला आतमध्ये अटक पण झाली होती, पण ती मला वाटतं तीनच दिवस अटक राहिली, त्याच्यानंतर बाहेर आली. ह्यात ती एकटी व्यक्तीच नाही, त्याच्याबरोबर त्याचा भाऊ पण आहे, बायको पण आहे आणि मुलगा पण आहे. आता ह्या विषयातले काही प्रूफ्स मी तुमच्यासमोर आणते की जेणेकरून तुम्हालाही कळलं पाहिजे की हा विषय काय आणि कश कधीपासून चाललाय. ही जी एक त्यांनी कंपन्या ज्या केल्या होत्या त्या कंपन्या, एक पहिली कंपनी होती त्यांनी केलेली royal farm, royal touch. Royal टचमध्ये ज्या लोकांनी पैसे दिले, काही चेक्सचे ट्रान्झॅक्शन आहेत, काही काही लोकांनी त्याची त्याचा एक स्टाईल होती की तो पैसा कॅशमध्ये घेत होता, पण काही ठिकाणी काही लोकांनी त्याला कॅ चेकही दिलेला आहे. ह्याच्या विरोधात केसही दाखल झालेली आहे, पण त्यावर काहीही कारवाई झालेली नाही आतापर्यंत. मी दोन दिवसापूर्वी KOLHAPUR दौऱ्यावर होती तेव्हा ह्या सगळ्यांनी मला येऊन भेटले. मी तिकडे हुपरीच्या पोलीस स्टेशनमध्ये पण गेले आणि मला असं वाटतं पाटील ना कुठे आहेत ते ज्यांनी केस टाकली होती, कृष्ण पाटील, हां पाटील आहेत तिथे, त्यांनी ती केस टाकली. ती डिसेंबरमध्ये त्यांनी टाकली होती, पण तीन महिने झाले ती त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही. त्या नवीन नवीन दोन महिन्यापूर्वी एका एका एक स्त्री आहे जी हैदराबादची आहे, मला वाटतं गुलबर्गा गुलबर्गा ती मला भेटली दोन महिन्यापूर्वी. त्या व्यक्तीला तो माणूस भेटतो, त्या स्त्रीला सुद्धा फसवतो, त्याच्या पुरुषाला म्हणजे त्याच्या बायको नवऱ्यालाही फसवतो. म्हणजे जवळजवळ त्याच्या एका घरातच त्यांनी दीड करोडचा फटका लावलाय. ती व्यक्ती मुलीला घेऊन तिथे धरणा धरून बसली होती आणि त्याच्याबद्दलही कारवाई घेतलेली नाहीये. सो मला असं वाटतं की हा सगळा जो प्रकार आहे जो सर्वसामान्यांच्या घरात घुसला जातोय, ह्याच्याबद्दलचं एक अवेअरनेस होणं गरजेचं आहे. TRENDING हा विषय ज्याला कळतो त्यांनी करावा, ज्याला कळत नाही त्या ते लोक फायदा उचलतात असं सर्वसामान्य माणसांचा.
सेकंड थिंग, ही जी एकच व्यक्ती आहे राजू, जी इतके वर्ष सगळ्यांना फसवते आणि त्याच्या मागे काहीही कारवाई होत नाहीये, हे दुर्दैव आहे खरं बघायला गेलं तर. आज फक्त KOLHAPURच नाही तर कर्नाटक, गोवा, बेळगाव, हळूहळू हळू ही व्यक्ती पुढे पुढे चालली आहे. सो ह्यासाठी मला तुमच्या सगळ्यांना सपोर्ट आहे. इथून मी आता चालली एस पींकडे, जेणेकरून ह्याच्या पुढची गोष्ट व्हायला पाहिजे, याची एस आय टी निघाली पाहिजे. प्रूफ आहे त्याच्या परिवाराचा, बालाजीचा, जो त्याचा मुलगा स्वतः TRENDING करतोय, त्याचं सगळं काही डिटेल्स आमच्याकडे आहे आणि हे सगळे प्रूफ आम्ही त्यांना देणार आहोत, जेणेकरून ह्याच्यावर ईडी पण लागली गेली पाहिजे. ईडी ही फक्त राजकीय व्यक्तींवर झाली नाही पाहिजे, सर्वसामान्यांना फसवणाऱ्या लोकांवर सुद्धा लागली गेली पाहिजे, जेणेकरून पुढे अजून एक कुठली तरी व्यक्ती निर्माण होऊ नये आणि अजून या राजूसारखी माणसं येऊन ही अशी अशा माणसांना फसवली गेली नाही पाहिजे. हा विषय कुठेतरी थांबला गेला पाहिजे. नाईन्टी एट पासून आतापर्यंत हा विषय चालत चाललाय आणि ती व्यक्ती मुकाट फिरतीये. तिच्या मागे कोण आहे, का फिरतीये, का सर्वसामान्य माणूस असा होरपळलाय, का त्याला कोणी वाली नाहीये का?